नागपूर कराराची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी स्वराज्य जनपरिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रात्री भर पावसात निदर्शने केली. 28 सप्टेंबर 1953 रोजी मराठवाड्याच्या विलिनीकरणादरम्यान भविष्यात मराठवाड्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नागपूर करार करण्यात आला. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सभागृहात मराठवाड्याचा विकास व्हावा म्हणून या नागपूर कराराला दुजोरा दिला होता. त्यानुसार करार झाल्यापासून आजपर्यंत गेली 72 वर्ष नागपूर कराराची अंमलबजावणीच झाली नाही. या संदर्भात गेल्या 5 वर्षांपासून पाठपुरावा करून सुद्धा शासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर शेवटी स्वराज्य जनपरिषदेच्या वतीने 27 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजता अर्थात 28 तारखेच्या सुरुवातीलाच भर पावसात पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रसंगी स्वराज्य जनजागृती परिषदेचे विश्वस्त विष्णू ढवळे, शेख रईस, संदीप वैष्णव, गणेश जुंजे, विष्णू सोनार, केदार मिरधे, धनराज चितलांगी, सुनील हिंगे यांच्यासह ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिनेश पारीख, रमेश खांडेकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.